सर्वांना जय शिवराय. हे सगळे मर्द मराठे कुठल्याही पुढाऱ्याच्या दबावाखाली नाहीये. यांचे चेहरे पहा तुम्ही, यांचे का काळे माणसं, हे असं, हे बी पहा, ही दाढी पहा, ही तर चिकनी दाढी पण हाईड. हे पहा, कन्नड तालुक्यातील आजी माजी भावी ग्रामपंचायतच्या सरपंचापासून तर कन्नड तालुक्याच्या आमदार या पदापर्यंत व सोसायटी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आजी माजी भावी नगरसेवक व नवीन काळीभोई घाटमाथा येथील भावी पुढाऱ्यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे का आम्ही सगळ्या नाही ना, तुम्ही आंतरवलीला तारक सरपंच यांच्या बंगल्यावर ड्रॅगन फ्रूट च्या त्या नालीत खडीवर बसेल कोणी तिथं इकून आलो मी, इकून राजीनामा दिला, कोणी म्हणायचं मी तीन टर्मचा आमदार आहे, कोणी म्हणायचं माझी पोरं बी माझ्यासोबत आहे, कोणी दुधाचा डेअरीवाला, हा एक बँकेवाला तो पडला होता बरं का ऍक्सिडेंट मध्ये तो, त्याच्यानंतर एक आजी माजी उपसभापती, त्याच्यानंतर सगळे मराठ्याचे कट्टर ओरिजिनल जातीवंत पुढारी यांचे सगळे फोटो आम्ही काढून ठेवलेले आहे. एखादा तर पाच हजार कोटीचा मालक आहे, खडीवर लोळत होता तो. हे सगळ्या पुढाऱ्यांचे आम्ही आंतरवलीचे मागचे सगळे जेव्हा आमदारकीच एक तर टाकलाच बाबा हो. हा, आणि काय सांगे मला तर लगेच तिकीट दिलं आणि घोषणा केली असं तसं. एक तर मुंबईवरून आला, हा असा एवढा जाडा आहे, असा काळा आहे, आमचा दोस्त आहे भारी, हा तो बी लगेच जिल्हा परिषदची तयारी करू लागला. सगळ्याला मग हे हात जोडून विनंती बाबा हो, तुम्ही मग सगळे सोयरे, मग काही मनावर घेऊ नका, मी काही नाव घेणार नाही तुमचं. आजपासून बारा घंटे पर्यंत व ज्यांचे फोटो आहे, जर तुम्ही आझाद मैदानात या, तुम्ही मराठा समाजानं तुमच्यासाठी काम केलेलं आहे, मतदानासाठी मराठ्यांना तुम्हाला मोठं केलं, आता मराठ्यांचे लेकर मोठे करायचे. जर तुम्ही दिसले नाही तर आम्ही तुमच्या नावानिशी तुमची प्रॉपर्टी आणि तुमचा आंतरवलीला तिथं ज्या अवस्थेत होते आमदार व्हायसाठी आणि तिकीट मागासाठी हे फोटो व्हायरल करणार. तुमच्याकडे फोटो आहे का? तो मर्द मराठ्यांना फोटो आहे का? कोणी विसरला का? सगळ्याचे आहे का? टकल्याचे आहे का? पाच हजार कोटी वाल्याचे आहे का? जिल्हा परिषद वाल्याचे आहे का? सभापतीचे आहे का? आजी माजी भावी पुढाऱ्याचे आहे का? काळ्या भुईचे पुढाऱ्याचे आहे का? घाटावरचे पुढाऱ्याचे आहे का? यपा आम्ही प्रॉपर्टी सोबत सगळे व्हायरल करणार आहे. यपा बेटा हो, तुम्ही या इथं फोटो काढा आणि जा घरी. पण गोर गरीब गरजवंत मराठ्यांची थट्टा करू नका आणि घरी राहू नका. राहिले तर नाद आमचा आहे बरं का. आणि यांच्याशी बी भांडेले मी फोटो घ्यायसाठी, हे देत नव्हते. आता मी घेतले फोटो. हा, त्याच्यामध्ये काही अगरबत्त्या राहीन बरं का त्या चिखल ठाणच्या. त्या अगरबत्त्याला बी मा म्हणणं आहे, तुम्ही लय हुशार आहे भाऊ, तुमची लेखन लय चालते, तुम्ही बी तुमचा इकडे फोटो दाखवा. मास्तर मुस्तर काही एक आमची सुपारी आहे. हा, तिथं बी लय भारी आहे. तिथं लगे अं, मुख्यमंत्र्याच्या हाताने प्रवेश केला तिनं. हा, चांगल्या पदावर गेली, तिला बी इशारा आहे भाऊ तू या इकडं, आम्ही लागलं तर पावडरचा डब्बा आणू, तू तुमचा मेकअप करू तरी फोटो काढा, पण तुम्ही या. हात जोडून आमची नम्र विनंती. एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा.